हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, मी एक दोन दिवसापूर्वी व्हिडिओ बनवला होता marriage advice to girls म्हणून. तेव्हा बरेच मुलांनी मला सांगितलं, मॅडम आम्हाला पण बनवा की marriage advice to boys म्हणून, पार्शालिटी का करता? मी म्हटलं, अहो बाळानं, मी बिलकुल पार्शालिटी करत नाही. मला मुलं मुली सगळेसारखेच आहात तुम्ही, त्यामुळे मी बिलकुल पार्शालिटी करत नाही आहे. त्यामुळे तुम्ही ते व्हिडिओत बघितला असाल, मी मुलींनासुद्धा सांगितले, मुलांची लग्न कशी आपण सेटल झाल्याशिवाय, काही नोकरी लागल्याशिवाय, आपला बिझनेस काही सेटअप नीट तयार म्हणजे तुमचं तुम्ही फायनान्शियल इंडिपेंडेंट झाल्याशिवाय करत नाही. तसं मुलींना पण मी सांगितले, तुम्ही शिकायचं, फायनान्शियल इंडिपेंडेंट व्हायचं, मगच लग्न करायचं म्हणून. लेट झालं तरी चालेल, हरकत नाही. आता तुम्ही लग्न करताना, आता आपण बॉईजबद्दल बोलतोय, हे काही मुद्दे हे बॉईज आणि गर्ल्स सेम आहेत. जेव्हा तुम्ही लग्न करता, ती मुलगी तुमची बेस्ट फ्रेंड व्हायला पाहिजे. तुम्ही म्हणाल, मॅडम कसं कळतं हो बेस्ट फ्रेंड आहे का? अहो, हल्ली तरी सोपं आहे. लग्नाच्या आधी तुम्ही एकमेकांना किती वेळेला भेटता, एकमेकांशी संवाद करता, बागेत जाता, रेस्टॉरंटमध्ये जाता, सीशोरवर जाता, कुठे कुठे जात नाही आहे. त्यामुळे तुम्हाला एकमेकांचे संभाषणातनं कळते दुसऱ्या व्यक्तीला आपलेबद्दल काही काळजी आहे का, हां, आपल्याबद्दल तिच्या भावना काय आहे, whether she takes care of me, whether I take care of, दोन्ही बाजूनं, मी एका बाजूनं कधी बोलत नाही. तसं दोघांनाही हे समजायला पाहिजे आणि दोघांनाही आपण बेस्ट फ्रेंड एकमेकांचे होऊ शकू असं वाटायला पाहिजे. तरच तर म्हणजे बायकोनंतर आधी ती आपली मैत्रीण असायला पाहिजे. म्हणजे बायको तुमची तुमचे जवळची अगदी the best friend म्हणतात तशी ती असायला पाहिजे. आणि नंतर तुम्हाला आपली बायको ही आपली म्हणून तुम्ही तिला आपलेपणानं स्वीकार करायला पाहिजे. आता जॉबसाठी असेल, बिझनेससाठी असेल, ती प्रयत्न करत असली तर तिला तुम्ही तुमची साथ द्यायला पाहिजे. तुमची साथ द्यायची म्हणजे काय? तिचे बाजूनं उभं राहायचं. इवन परीक्षेला जाताना, आता माझं मी सांगते, मी कितीतरी माझं शिक्षण लग्नानंतर केलं. मला परीक्षेचे हॉलवर सोडायला आणायला माझे मिस्टर यायचे गाडी घेऊन. हे त्यांचं कॉपरेशनच आहे का नाही त्यावेळेला येणं जाणं, आपली नोकरी वगैरे सांभाळून.
त्याच्याशिवाय टाईमटेबल आलं की तेव्हा बोर्डवर घ्यायचं, तेव्हा असं ऑनलाईन वगैरे काही नव्हतं. टाईमटेबल घ्यायला जाताना माझ्याबरोबर यायचं आहे, आम्ही टाईमटेबल कॉपी करून घ्यायचं, मग तर बरोबर आहे का चेक करून घ्यायचं, कायम माझ्याबरोबर असायचे. त्यामुळे तुम्ही पण तुमच्या पार्टनरला, म्हणजे हे कोणालाही होऊ शकते, सपोर्ट करायला पाहिजे. म्हणजे त्यांची काही इच्छा आहे, काही मुलींना असते आपण शिकावं आणि पुढे जावं, त्यामुळे त्यांना तुम्ही सपोर्ट करायला पाहिजे. जॉब करत असली की जॉबमध्ये तिला मदत करायला पाहिजे. जॉबमध्ये म्हणजे कसा, जॉब संपवून ती घरी आली की तिला लगेच अमुक कर, पंचपक्वान्न कर म्हटलं की चालेल का हो? ती दिवसभर दमून आलेली असते. तुम्ही आधी आला असाल तर तुम्ही कपभर चहा करा, गरमागरम चहा द्या तिला. तिला बघा की ती सगळं ती दिवसभराची थकान विसरून जातीये आणि तुम्ही मागेल तर तुम्हाला करून देते. तुम्ही भजी सांगा, वडा सांगा, काही सांगा, हे जरासं टॅक्टिक्स पण वापरा. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगू, पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये काम करायची ताकद जास्त असतीये. तुम्ही निरीक्षण करा, त्यांच्याकडे जास्त, त्या जास्त स्ट्रॉंग असतात, फक्त त्यांना सपोर्टची गरज आहे. आणि तुम्ही घरात कुठलेही डिसिशन्स घेताना तिलाही डिस्कशनमध्ये तिलाही घ्या, त्यामुळे तिलाही वाटेल मलाही व्हॅल्यू मिळते, मलाही हे घरात किंमत आहे. आणि तुम्हाला माहीत आहे ती दिवसन रात्र तुमच्यासाठी राबत असते हो, आहे का नाही? त्यामुळे तिनं कधी मला कोणी विचारत नाही इथे, माझं कोणी नाही आहे इथे, असं तिला वाटता कामा नये. त्यामुळे तिची काळजी घ्या, तिला काय हवं नको तर बघा. आणि मूल झाल्यावर काय होते माहीत आहे का, सगळ्यांचं अटेन्शन ते बाळाकडे जाते, मग आईकडे कोणी लक्ष देत नाही. त्यामुळे तिला मानसिकरित्या काहीतरी अप्स अँड डाऊन्स होतात आणि कधीकधी त्यांचं वजन भयंकर वाटते. अशा वेळी काय गरगरीत झालीयश, डबू गोल झालीयश असं म्हणू नका. तिला तिचं वेट डिक्रीज करायला मदत करा, मोटिवेट करा तिला. असं केल्यामुळे ती तिचं वेट डिक्रीज करेल.
आणि हे बघा, कोणी असं डॉल नसते, नवराही डॉल नसतो, बायको पण डॉल नसते. त्यामुळे कोणी कोणाला प्रेशराईज करू नये. काही तुमचं एन्जॉयमेंट आहे तर दोघांनी एकमेकांचे संमतीनं करायला पाहिजे. दुसऱ्याला काही टेन्शन असलं, मनात विचार नसला की फोर्स करू नये अशा वेळी. त्यामुळे इथे दोघांचंही मनाचं विचार पण एक असायला पाहिजे. आणि मी तर सांगेन तुम्हाला, ॲटलिस्ट लग्न झाल्यावर एक वर्ष तुम्ही एकमेकांना समजून घ्यायला घ्या, नंतर मुलाबाळांचा विचार करा. नाही ते फर्स्ट नाईटपासून तुमचा मुलाबाळांचा विचार होतो असं नको. एक वर्ष एकमेकांना समजून घ्या आणि नंतर तुम्ही मुलाचा विचार करा. आणि हे बघा, नवरा बायको म्हटल्यावर भांडणं, हां, हे मिसएग्रीमेंट म्हणा, डिसएग्रीमेंट म्हणा, हे होतच जाणार. ते नवरा बायको आहेत म्हणजे भांडणं होणार हे तुम्ही धरून चाला. पण अशा वेळी ही भांडणं किती वाढवायची हे कळायला पाहिजे, कॉम्प्रोमाइज करायला यायला पाहिजे. नाही ते भांडण झाला, मी निघाले माहेरी गेली, मग नवऱ्याने जायला पाहिजे, तिथे विनवण्या करायला पाहिजे, पाय धरायला पाहिजे, सॉरी म्हणायला पाहिजे, तिच्या आईवडिलांचे पाया पडायला पाहिजे, परत तसं करत नाही म्हणायला पाहिजे. नाही, त्यालाही ड्यू रेस्पेक्ट द्यायला पाहिजे. दोघांनी एकमेकांना रेस्पेक्ट द्यायला. अशा मुली पण आहेत ना, मी बघितलंय म्हणून सांगते तुम्हाला. कॉम्प्रोमाइज करायला तुमचं तुम्हाला यायला पाहिजे, ते तिराईक कोणी यायची गरज नाही. म्हणजे भांडण झालं तरी तर भांडण कुठेपर्यंत न्यायचं आणि कुठे कॉम्प्रोमाइज करायची हे कळायला पाहिजे. नाही ते जरा मनासारखं झालं नाही, गेले निघून माहेरी. नाही अहो, नवरा किती वेळा येईल बोलवायला? एकदा दोनदा येईल, नंतर येणार नाहीये. हां, तुमचं लग्न तुटायचं हे पहिलं स्टेप असेल. म्हणून तरी कितीतरी लोक म्हणतात, सारखं सारखं भांडून माहेरी मुली जायला लागल्या की डायव्होर्स हे होणार हे निश्चित आहे म्हणून. त्यामुळे डिफरन्स असा ओपिनियन येऊ शकतात तो दोघांचं. हे बघा, you have been brought up in different families. तुमचं जडणघडण, मोठे झालेले सगळे संस्कार हे सगळं वेगळं असते. त्यामुळे त्या डिसएग्रीमेंट होईल, तुमचे व्ह्यू पॉइंट्स वेगवेगळे असतील, डिफरन्सेस ऑफ ओपिनियन असेल, पण तुम्हाला तर कॉम्प्रोमाइज करायला यायला पाहिजे. आणि तुम्ही लग्न करताना सप्तपदी घेता का नाही, त्याचं मिनिंग माहीत आहे ना? तर सगळं समजून घ्यायचं. आणि मी लग्न केले म्हणजे मी जीवनभर एकमेकांची साथ देणार हे दोघांनी ठरवायचं. आणि कोणाचेही पास्ट मिस्टेक्स असले, ते बायकोचे असतील, नवऱ्याचे असतील, सारखं परत परत ते काढायचे नाहीत. नो डाऊट तो किंवा ती आत्ता सुधारले आहेत म्हटल्यावर, नाही ते नवीन मिस्टेक करत असले की मिस्टेक्स निघतच जाणार. त्यामुळे एकदा पूर्वी काही लग्नाच्या आधी असेल, कधी असेल, काही मिस्टेक झाले असले तरी ते परत परत भांडण निघाल्या वेळेला उकरून काढायचे नाहीत. एवढं तुम्ही करून का नाही राहिलात की अगदी छानपणे, मस्तपणे, सहजपणे तुमचा संसार निभावू शकता. त्यामुळे मला बायको हवी म्हणू नका, मला बेस्ट फ्रेंड हवी आहे म्हणा आणि तुमचे बेस्ट फ्रेंडला तुमची बायको बनवा. अच्छा, have a good day.